महाड तालुक्यातील देशमुख कांबळे ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी ग्रामस्थ संतोष देशमुख यांना काही महिन्यापूर्वी बिर्ला पेट्स डिव्हिजन या नवीन प्रगतीपथावर असलेल्या कारखाना प्रकल्पामध्ये त्यांची चारचाकी ट्रक घेण्यासाठी कंपनीकडे अजित देशमुख यांनी सकारात्मक चर्चा करून त्यांना लेखी आश्वासन दिले होते. परंतु विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांचा मनमानी कारभारामुळे त्यांच्या पुतण्याचा ट्रक त्या ठिकाणी लावल्याचा आरोप स्थानिक भूमिपुत्र संतोष देशमुख यांनी केला आहे. प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना उदरनिर्वाहापासून वंचित ठेवल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून कुटुंबातील शिक्षण घेणाऱ्या मुलांचे देखील मोठ्या प्रमाणात शिक्षण होत असल्याची व्यथा भूमिपुत्र संतोष देशमुख यांनी मांडली असून यावर लवकर तोडगा न निघाल्यास भूमिपुत्राचा आक्रोश वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. JAGRUT Maharashtra NEWS, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
माझी गाडी आठ चार दोन हजार तेवीसला अजित बाबुराव देशमुख चुलत भावानी गाडी ला अठ्ठेचाळीस रुपये हजार रुपये महिन्याने लावली होती. लावली असता मी कमी ते बोलले कमिटी अध्यक्षाला भेटा. कमिटी अध्यक्षाला भेटलो मी सुनील खंडेराव देशमुख. त्यांना बोललं असता ते म्हणले की माझ्या पुतण्याला लग्न मी तुझी गाडी लावणार नाही. आणि त्यांनी जाणीवपूर्वक माझी गाडी काढली, त्याची गाडी लावली.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल? तुम्ही आता गेटवरच रस्ता
आज भूमिका म्हणजे आज त्याच्यामुळे मी लॉस आहे. आज माझी पोरांचं कॉ- कॉलेज बुडलं आहे, शिक्षण बंद आहे, माझी परिस्थिती बेक बिकट आहे. आणि ते निवड ह्या ब- कमिटीमुळे निवड आहे. माझी गाडी जर लावली असती तर माझं सर्व प- प्र प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते.
म्हणजे जोपर्यंत तुमची गाडी आतमध्ये घेत नाही तोपर्यंत तुम्ही गाडी काढणार तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात.
नाही काढणार. ठाम ठाम.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.